Hello friends, Swaraj kitchen recipe में आपका स्वागत है. चला, आज आपण बनवूयात रव्यापासून छानसा बेकरी टाईप केक. त्यासाठी मी एक वाटी आपल्याकडे जो अवेलेबल असतो तो रवा घेतलेला आहे. हा रवा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकला. तसेच याच वाटीने आपण अर्धा कप साखर घेतलेली आहे, ती सुद्धा आपण मिक्सरच्या भांड्यात टाकली. आता आपण दोन्ही पण रवा आणि हे साखर मिक्सरमध्ये काढून या पिठामध्ये आपण आपले बाकीचे इन्ग्रेडियंट टाकून घेऊयात, बाकीचं साहित्य. त्यासाठी मी 1/4 कप आपलं तेल घेतलेलं आहे, इडिबल ऑइल. त्यानंतर 1/3 पोर्शन मी आपलं दह्याचं घेतलेलं आहे, कारण हा एगलेस केक आहे त्याच्यामुळे. आणि त्यानंतर मी ह्याच्यामध्ये अर्धी वाटी आपलं दूध घेतलेलं आहे. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये एक छोटा चमचा, अर्धा चमचा व्हॅनिला इसेन्स घालणार आहोत. आपण यामध्ये थोडासा व्हॅनिला इसेन्स घालणार आहोत. त्यानंतर आपण हे मिश्रण परत एकदा मिक्सरच्या सहाय्याने एक जीव करून घेऊयात. आपण ह्याची कन्सिस्टन्सी पाहूयात, एकदम परफेक्ट झालेली आहे. आता हे रव्याचं मिश्रण असल्यामुळे आपण या मिश्रणाला हे मिश्रण प्लेटने झाकून ठेवून 10 ते 15 मिनिटं रेस्ट करायला ठेवूया. त्यानंतर आपण चहा बनवण्याच्या पातेल्यामध्ये आज केक करून पाहणार आहोत. तर आपल्याकडे जे चहा बनवण्याचं पातेलं असते त्याला मी छान तेलाने ग्रीस करून घेतले. आता आपण पाहू शकता, आपण रेस्ट करायला ठेवलेलं हे केकचं बॅटर जे आता 15 ते 20 मिनिटात अजून छान फुललेलं आहे. आपल्याकडे वेळ असेल तर आपण अर्धा ताससुद्धा ह्या सदर मिश्रणाला ठेवू शकता. तर माझ्याकडे तेवढा वेळ नसल्यामुळे मी 15 ते 20च मिनटं हे बॅटर ठेवलं रेस्ट करण्यासाठी. आता आपण ह्याच्यामध्ये अजून काही जिन्नस घालूयात. मध्ये आपण आता एक ग्रीस केलेलं चहाचं पातेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हे बॅटर टाकूया. आपण आपला अर्धा तास आपण आता बनवणार आहे त्या केकवर टाकण्यासाठी honey सिरप. आता साखर पूर्णपणे विरघळली आहे, तरी आपण याला 5 मिनिटं अजून आपलं शुगर सिरप. आपण पाहू शकता, आपला केक बेक होऊन किती सुंदर अशी जाळी आलेली आहे. मी त्याचं वरचं पोर्शन काढून टाकले आहे, जेणेकरून मी यामध्ये शुगर सिरप जे honey and sugar syrup add करू शकेल. तर यामध्ये मी honey, आता आपण हा जो आपण त्या
Happy Teachers Day! Happy Teachers Day to you, papa teacher.
माझ्या कट करण्यावरून तुम्ही पाहू शकता काय सुंदर केकचा पीस. याची जाळी बघा. आता स्वराज पप्पाला टीचर्स डेचा, ॲडव्हान्स टीचर्स डेचा केक भरवत आहे. कसा झाला केक?
छान झाला.
स्वराज, आवडला वीरा?